नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सर्वजण? तर बघा, आज तुमच्यासाठी मी रेसिपी जी आणली आहे ना ती म्हणजेच हॉटेल रेस्टॉरंट सारखा पनीर टिक्का. आता हा हॉटेलमध्ये खूपच महाग विकला जातो, पण आज महागात न बनवता खूपच स्वस्तामध्ये आपण याला घरी बनवूया आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर एका ताटामध्ये खूप घट्ट दही घेतलेलं आहे, 2 चमचे घट्ट दही घ्यायचं आहे. तर बघू शकता दही घट्टच पाहिजे. तर त्यानंतर दही घेतलं की याच्यामध्ये घेऊया 1 चमचा लाल तिखट पावडर. त्यानंतर याच्यामध्ये घेऊया 1 छोटा चमचा धने पावडर. त्यानंतर घेऊया याच्यामध्ये 1 छोटा चमचा साधं लाल तिखट पावडर आणि 1 छोटा चमचा कस्तुरी मेथी हातावरती थोडीशी चुरगळून घेऊया. त्यानंतर 1 छोटा चमचा काळे मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर 1 छोटा चमचा जिरा पावडर घ्यायचा आहे. त्यानंतर 1 चमचा आले लसणाची पेस्ट घ्यायची आहे. आता हे सर्व साहित्य काढून घेतलं की याच्यामध्ये रोजच्या वापरातील चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर बघू शकता 1 छोटा चमचा चाट मसाला पण घ्यायचा आहे. आता गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढईमध्ये टाकूया आपण 1 ते 2 चमचे तेल घालून घेऊया. तेल तापलं की याच्यामध्ये आपण 1 छोटा चमचा हळद पावडर घालून 2 चमचे बेसन पीठ घालायचं आहे. त्या 2 चमचे बेसन पीठ घातलं की चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये 1 छोटा चमचा ओवा घालायचा आहे. तर ओवा घालून घेतला की व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये परत आपण 1 चमचा लाल तिखट पावडर घालून घेऊया. तर बघू शकता सर्व मिश्रण एकत्रित झालेलं आहे. आता आपण ताटामधील मिश्रणामध्ये हे कढईमधील मिश्रण घालून घेऊया. तर बघू शकता कढईमधील मिश्रण या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता आपण ताटामधील हे मिश्रण सर्व एकत्र करून घेऊया चमच्याच्या साहाय्याने. तर बघू शकता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी खूप म्हणजे कमी वेळामध्ये होणारी ही रेसिपी आहे. तर बघा मिश्रण अगदी तयार झालं आहे. पण हॉटेल रेस्टॉरंटमध्ये ना एक जुगाड करतात, तंदूरमध्ये हे करतात, पण आपल्याकडे तंदूर नाही आहे. तर आपण जुगाड करूया की एक मातीचा दिवा घेतलेला आहे किंवा पंती, त्या पंतीमध्ये एक लाल कोळसा घ्यायचा आहे. कोळसा थोडासा हे करून लाल करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये टाकूया गावरान तूप आणि याच्यावरती झाकण ठेवूया आपण एक 4 ते 5 मिनटं. तर बघा त्याला साईडला ठेवूया आणि त्यानंतर बघा 250 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि पनीरचे तुकडे करून घेऊया. तर पनीरचे तुकडे आपण 1 इंच रुंदी लांबीला अशाच प्रकारेच पनीरचे तुकडे करून घेऊया. तर बघू शकता पनीरचे तुकडे झालेले आहेत. त्यानंतर शिमला मिरची, आता शिमला मिरची पण आपण आहे ना आतमधला जो जाडसर भाग आहे ना तो शिमला मिरचीचा काढून टाकूया आणि फक्त शिमला मिरचीचाच भाग घेऊया. तर अशा प्रकारे शिमला मिरचीचे पण मी तुकडे करून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे सर्व पनीर, आणि शिमला मिरचीचे पण तुकडे आपले करून झालेले आहेत. आता याच्यासाठी लागणारी चटणी तयार करून घेऊया. तर बघू शकता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 पालकाची पाने. आता पालकाची पाने का तर याने कलर खूप छान येतो चटणीला. त्यानंतर घालूया 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, छोटा अद्रकचा तुकडा आणि 20 ते 25 पुदिन्याची पानं. आता मिक्सरमध्ये पाणी टाकून हे वाटून घेऊया. तर बघू शकता आपलं जे मिश्रण आपण झाकून ठेवलं होतं ते काढून घेऊया. त्याच्यामध्ये मातीचा दिवा काढून घेऊया. आता ह्या मिश्रणाला जे आपण पनीरचे तुकडे किंवा पीस केलेले आहेत ना, त्याला हे मसाला पूर्णपणे अशा हाताने लावून घेऊया. तर शिमला मिरची, पनीरचे तुकडे जेवढे पण आहेत ना, त्याला एक एक करून असा सर्व हा मसाला आपण लावून घेऊया. तर सर्व मसाला इथं लावून झालेला आहे, बघू शकता. आणि आता एक लाकडी काठी घ्यायची आहे बारीक. आता गाजर सर्वप्रथम मी आधी सर्व स्टार्टिंगला लावत आहे. तर का तर तुम्हाला वाटत असेल पनीरचे पीस पडू नये म्हणून स्टार्टिंगला आधी गाजराचा तुकडा ठेवलेला आहे आपण. त्यानंतर एक पनीरचा पीस, नंतर एक शिमला मिरचीचा पीस, त्यानंतर एक पनीरचा पीस आणि एक शिमला मिरचीचा पीस. अशा प्रकारे आपण एका काडीला 5 पनीरचे पीस आणि 5 शिमला मिरचीचे काप लावून घेतलेले आहे. आता मीडियम गॅसवरती आपण गॅस चालू पेटवलेला आहे. मीडियम गॅसवरती कांदे भाजीची चाळणी असते ना किंवा जाळी, ती आपण ठेवलेली आहे. त्यावरती अशा प्रकारे आता हा पनीर आपण भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता मीडियम गॅसवरती आपण हे सर्व भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून पनीर आतून व्यवस्थित पण भाजलं जाईल. खाण्यासाठी तर अप्रतिम लागतं. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे बघा मागे पुढे सरकून अशा प्रकारेच मी पनीरचे हे पीस अशा प्रकारे सर्व भाजून शिकून घेतलेले आहेत. तर बघू शकता आपली चटणी पण तयार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच एकदा घरी तुम्ही पण ट्राय करून बघा. खूपच कमी वेळामध्ये मी ही रेसिपी तुम्हाला सांगितलेली आहे, अगदी संपूर्ण टिप्ससहित सांगितलेले आहे. तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.